फार छान. डोळे अलगद बंद करा आणि आता संपूर्ण लक्ष हे सूचनांकडे. पाठीचा कणा ताठ, मान सरळ, हाताची स्थिती, पायाची स्थिती एकदा मनोमन कशी आहे यावर लक्ष केंद्रित करा. जाणवू दे हात कुठे टेकलेले आहेत, हाताचे तळवे, पाय कुठे टेकलेले आहेत, शरीराचं वजन आपल्या बुढावर येतं आहे, तिथे लक्ष द्या. एक स्थिरता जाणवू दे स्वतःच्या शरीरामध्ये आणि श्वास आपोआप चालू आहे. श्वास येतो आहे, श्वास जातो आहे. मनाचं लक्ष आपण आत वळवूया, बाह्य जगातून काढून आपण आत वळवूया. संपूर्ण शरीराविषयी जाणीव होऊ दे. हा मी आहे, असा मी आहे, संपूर्ण जाणीव होऊ दे. आपलं शरीर आणि त्याच्या अनेक प्रणाली आहेत, श्वसन संस्था, मज्जा संस्था, जाणीव होऊ दे. आपला मेंदू, आपले विविध अवयव, पचन संस्था आहे, अस्थि संस्था आहे, 5 ज्ञान इंद्रिय आहेत आणि सर्व सिस्टीम आपली, आपलं शरीर फार सुंदर रीतीने चालू आहे. आपल्याला विशेष काही करावं लागत नाही. हे जाणूया. जन्मापासून आजपर्यंत आपली शरीर नावाची संस्था फार सुंदर चालू आहे.
फार बरं वाटू दे, मनोमन फार बरं वाटू दे. अशा प्रकारे सुंदर शरीराचा आपल्याला सपोर्ट आहे. छोट्या मोठ्या कुरबुरी मध्ये मध्ये निर्माण होतात, पण त्यासुद्धा बघा प्रकृती आणि आजचं विज्ञान, मेडिकल सायन्स आणि नेचर, निसर्ग आणि औषध या दोघांमुळे व्यवस्थित आपण लवकरच होतो आणि पुन्हा आपल्या कामाला लागतो. या सर्व गोष्टी जाणवू दे, डोक्यापासून ते पायापर्यंत. मनाचं लक्ष हळूहळू घेऊन जाऊया आणि असं करत असताना प्रत्येक भाग हा रिलॅक्स आहे याचा अनुभव करा. डोकं, कपाळ, चेहरा, मनाचं लक्ष रिलॅक्स, टोटल रिलॅक्स. कुठे ताणतणाव असेल, भुवया, कपाळ आठ्या असतील, तणाव असेल, त्याला रिलीज करा. श्वास आपोआप चालू दे. मान, गळा, मनाचं लक्ष रिलॅक्स, टोटली रिलॅक्स. हात, खांदे, हाताचे तळवे, मनगट, हाताची बोट, टोटली रिलॅक्स. कुठे काही तणाव जाणवत असेल तर थोडंसं ॲडजस्ट करून एकदम रिलॅक्स करा त्या भागाला. पाठीचा कणा म्हणजे आपली नर्व्हस सिस्टीम, मेंदू आणि पाठीचा कणा, संपूर्ण शरीराला चालवणारी सिस्टीम आणि सर्व ऊर्जा चक्र फार सुंदर रीतीने कार्य करत आहेत. प्रकाशाचा अनुभव करा, ऊर्जा चक्रांचा अनुभव करा.
संपूर्णतः रिलॅक्स. छाती, पोट आपोआप चालू असलेल्या श्वासाबरोबर हालचाल होत आहे, ती आपोआप चालू दे. संपूर्ण लक्ष द्या श्वासाबरोबर, श्वास येताना आणि जाताना श्वासाची रिजन, क्षेत्र पहा. नाकापासून ते नाभीपर्यंत श्वास येतो आहे आणि जातो आहे. येताना आणि जाताना त्याचा प्रभाव आणि आपोआप होणारी हालचाल छाती आणि पोटात जाणवते आहे. फार सुंदर चालू आहे. या प्रकारे येणारा श्वास हा ऊर्जा घेऊन येतो, प्रकाश घेऊन येतो आणि मग आपल्या पेशी पेशीपर्यंत हा प्राण पोहोचतो, आपल्या पेशी पेशींना ऊर्जा देतो. त्याचबरोबर जाणारा श्वास, ज्याला म्हणतात अपान, येणाऱ्या श्वासाला म्हणतात प्राण, प्राण ऊर्जा. आणि जो अपान आहे, जो जाणारा श्वास आहे, तो सुद्धा महत्वाचा. शरीरातील सर्व नकारात्मकता आणि विषारी तत्व की तो बाहेर विलीन करतो. संपूर्ण लक्ष श्वासाकडे, कसा येतो कसा जातो. फार छान. पायामध्ये संपूर्ण रिलॅक्सेशनचा अनुभव करा. मांड्या, गुडघे, तळवे, पायाची बोट टोटली रिलॅक्स. संपूर्णतः रिलॅक्सेशनचा अनुभव करा. हा मी आहे, हे माझं शरीर आहे, सर्व काही मस्त आणि सुंदर सुरळीत सुरू आहे असा अनुभव करा. स्वतःला संपूर्णतः स्वीकार करूया.
मी जसा आहे, आपले गुणदोष त्याच्या सहित स्वतःला स्वीकार करूया. ठीक आहे, छान. चुकांमधून आपण शिकतो आणि यश मिळालं तर प्रगती करतो, अपयश मिळालं तर शिकतो. दोन्ही गोष्टी समसमान समजूया, चांगल्या समजूया आणि इथपासून पुढे अधिक जीवन सुंदर होणार आहे. अशा प्रकारे स्वतःला स्वीकार केल्यामुळे आपली प्रगतीची सर्व दालनं ही उघडतात. आपल्याला वाटणारी चिंता, भीती ही सुद्धा योग्यच आहे. त्यामुळे आपल्याला जागरूकता येते, ती सुद्धा ऊर्जा आहे, तिला फार चांगल्या पद्धतीने प्रवाही करू. अशा प्रकारे स्वतःचा स्वीकार करूया आणि पुढील जीवन माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्या प्रिय व्यक्तींसाठी सुंदर होईल, चांगलं होईल. यासाठी आपण वचनबद्ध आहोत, कमिटेड आहोत. वागणं, बोलणं, विचार करणं यामधून या गोष्टी आपल्याला जाणवतात. त्याबद्दल फार चांगलं वाटू दे. प्रकृतीने आपल्याला घडवलं, हे जीवन दिलं, हे सुंदर नातेसंबंध दिले, या सुंदर प्रिय व्यक्ती दिल्या आणि इथपासून पुढे अधिक चांगल्या प्रकारे कर्म करू. प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा या गोष्टी वाढवू.
स्वतःच्या आणि इतरांच्या प्रगतीसाठी नेहमी कार्य करतच राहू. अपयशात खचून न जाता आणि यशामध्ये उद्दाम न होता दोन्ही प्रकारे बॅलन्स राहू. स्वतःला आणि इतरांना आत्मविश्वास देऊ. अपयश यश दोघांमध्ये सुद्धा अधिक चांगलं करण्याचा विश्वास स्वतःमध्ये इतरांमध्ये निर्माण करत राहू. फारच सुंदर, फार छान. तेव्हा आता संपूर्ण लक्ष आणूया आपल्या श्वासोश्वासाकडे. श्वासाचा अनुभव करा, कसा येतो कसा जातो. आणि मनाचं लक्ष हे नाकावर, नाकाचा त्रिकोण अर्थात श्वासाचं प्रवेशद्वार, त्या भागावरती फोकस करा. ओठांच्या वरचा भाग जिथून श्वास प्रवेश करतो आणि पूर्ण लक्ष कसा येतो आणि कसा जातो. प्राणायाम करणार आहोत आपण. सुरुवात करू फक्त श्वास पाहून. प्राण अपान, जो येणारा श्वास आहे त्याला म्हणतात प्राण, आणि जो बाहेर जाणारा उश्वास आहे तो आहे अपान. पहा बघू, प्रत्येक श्वास पहा, मनोमन म्हणा हा प्राण आहे, हा अपान आहे. पूर्ण वाक्य म्हणायची गरज नाही, फक्त मनोमन म्हणा प्राण. प्राणाच्या वेळी प्राण, अपानाच्या वेळी अपान. श्वास येताना प्राण, श्वास बाहेर जाताना अपान. श्वास येत असताना नाकापासून ते नाभीपर्यंत त्याचा संचार अनुभव करा आणि म्हणा मनोमन प्राण. आणि श्वास बाहेर जाताना रिव्हर्स नाभीपासून नाकापर्यंत त्याचा कसा संचार आहे तो अनुभव करा आणि मनोमन म्हणा अपान. पूर्ण लक्ष देऊन करायचं म्हणजे पुढची स्टेप प्राण अपान, प्राण अपान.
पुढचे काही श्वास स्वतःच करूया. सायलेन्स. मनोमन चालू दे. प्राण अपान आरामात, रिलॅक्स. पूर्ण लक्ष प्रक्रियेकडे. फार छान. पुढची स्टेप आहे प्राण पूर्ण अपान शून्य. प्राण भरून पूर्ण झाला. तिथे एक छोटासा बिंदू आहे, खूपच छोटा आहे, जिथे श्वास आपोआप थांबतो. मुद्दामून करायचं नाही, फक्त तो बिंदू पाहण्याचा प्रयत्न करा. प्राण पूर्ण, अपान शून्य. श्वास सोडून पूर्ण झाला, तिथे शून्य बिंदू म्हणजे हवा नाही. आणि प्राण घेऊन पूर्ण झाला, तिथे पूर्ण बिंदू म्हणजे प्राण आहे. प्राण पूर्ण, अपान शून्य. प्रत्येक आवर्तन बारकाईने पहा. प्राण पूर्ण, अपान शून्य. पाहण्याचा प्रयत्न करा. नाही जाणवला तरी हरकत नाही, पण पूर्ण मनाचं लक्ष द्या. श्वास भरतो, मग तो क्षणाचा सुद्धा छोटासा भाग थांबतो, मग उश्वास सोडला जातो. नैसर्गिक प्रक्रिया आपण फक्त पाहतो आहोत, दर्शन करतो. या प्राणाचं आपण दर्शन करतो आहोत. कसा तो खेळत आहे, ही ऊर्जा कशी आपल्यात खेळत आहे, प्रकृती कशा प्रकारे आपल्याला जे हवं ते देत आहे, ऊर्जा देते, प्रकाश देते प्राणाच्या माध्यमातून. आणि जे आपल्यापाशी नकोसं आहे, म्हणजे विषारी तत्व आहेत, नकारात्मकता आहे, ती उश्वासाच्या माध्यमातून काढून घेते.
म्हणून संपूर्ण लक्ष देऊ. प्राण पूर्ण, पॉज येतो, मग अपान शून्य, शून्यला पॉज येतो. प्राण दिल्यानंतर एक पॉज आणि अपान काढून घेतल्यानंतर एक पॉज. बघा, नैसर्गिकरित्या पाहण्याचा प्रयत्न करा. प्राण पूर्ण, अपान शून्य. काही श्वास अशा प्रकारे मनोमन म्हणायचं आहे. प्राण पूर्ण आला की पूर्ण, अपानच्या वेळेला अपान, शून्यच्या वेळेला शून्य. पूर्ण लक्ष. ही स्थिती मेंटेन करायची आहे. पाहतच राहू. ही आपल्या हीलिंगची बेस स्थिती, पूर्वस्थिती आहे. प्राण पूर्ण, अपान शून्य. श्वास आपोआप चालू आहे, मनाचं लक्ष आहे आणि प्राण पूर्ण, अपान शून्य. प्रत्येक आवर्तनाचा प्रत्येक चरण पाहत आहे. प्राण पूर्ण, अपान शून्य. ऊर्जेचा संचार या माध्यमातून चालू आहे. ऊर्जा चक्र प्रकाशली आहेत. आपली पूर्ण स्पायनल कॉर्ड ही प्रकाशमय, मेंदू प्रकाशमय, शरीराच्या अवतीभोवती प्रकाश आणि प्राण पूर्ण, अपान शून्य. प्रत्येक आवर्तनाकडे लक्ष, प्राण आणि प्रकाश याचं सुंदर मिलन.
प्राण पूर्ण, अपान शून्य. अशा प्रकारे ऊर्जा आपल्या जीवनात प्रभावी आहे आणि जे हवं आहे ते आपल्याला देते आहे आणि जे नको आहे, नकारात्मकता, चिंता, दुःख या सगळ्या गोष्टी या उश्वासासोबत ती काढून घेत आहे आणि प्राणासोबत उत्साह, प्रगती आपल्याला देत आहे. आणि ही ऊर्जा सुंदर रीतीने आपल्याला जे हवं आहे ते मिळवून घेण्यासाठी आपल्याकडे उपलब्ध आहे. आज मी चिंता करणार नाही. आता हिलिंग प्रिन्सिपल सुरू झाली. सोपी सोपी प्रिन्सिपल्स, जेवढं जमेल, सहज जमेल त्या पद्धतीने करायचं आहे. पहिलं प्रिन्सिपल आहे, आज मी चिंता करणार नाही. आणि का करू चिंता? अशा प्रकारे छान ऊर्जा मला मिळते आहे, नकारात्मकता निघून जात आहे. आज मी चिंता करणार नाही. आज मी क्रोध करणार नाही, रागावणार नाही. शांतपणे स्वतःवरती आणि इतरांवरती. राग दोन्ही प्रकारे व्यक्त होत असतो. स्वतःवरती राग येतो, इतरांवरती राग येतो. तेव्हा शांत राहीन. फक्त एक दिवसाकरता आपण हा संकल्प करतो आहे. जेवढं जमेल तेवढा पाळा, जेवढं जमेल. अतिरेक करायचा नाही कुठल्याही बाबतीत. कधी नाही जमत, आपण मनुष्य आहोत. आज मी चिंता करणार नाही, आज मी क्रोध करणार नाही. तिसरं प्रिन्सिपल, आज मी माझी सर्व कार्य मनापासून प्रामाणिकपणे सुंदर प्रकारे करीन. चौथं प्रिन्सिपल, माझ्याविषयी आणि इतरांविषयी, भेटणाऱ्या सर्वच लोकांविषयी, शत्रू मित्र सगळे आले यात, आणि पहिले तर स्वतः, या सर्वांविषयी सद्भावना बाळगीन. सर्वांविषयी सद्भावना बाळगीन. वाईट व्यक्ती असेल तरी सुद्धा सद्भावना. कशा प्रकारे? बाबा तिला चांगली बुद्धी मिळू दे, अशा प्रकारे सद्भावना सर्वांविषयी बाळगता येते.
आणि पाचवं प्रिन्सिपल, जे मला जीवनामध्ये चांगलं मिळालेलं आहे त्याविषयी मी कृतज्ञ राहीन. चांगली लोकं मिळाली, चांगल्या गोष्टी मिळाल्या, त्याचं स्मरण असू दे, त्याविषयी मी कृतज्ञ राहीन. फारच छान. प्राण पूर्ण अपान शून्य, प्राण पूर्ण अपान शून्य. फारच सुंदर असा आपण एक ध्यानाचा अनुभव आज घेतला. आजच्या दिवसाकरता आपण हे पाच संकल्प केले. हळूहळू पुन्हा एकदा जागृतावस्थेत येऊ. हळूहळू डोळे उघडू शकता, हातापायाची बोटं हलवू शकता, शोल्डर्स मान हलवू शकता आणि दोन्ही हात, त्याला म्हणतात पामिंग, दोन्ही हात एकमेकांवर आता घासूया. आणि जी ऊर्जा आहे ती आपल्या चेहऱ्यावर लावूया. या प्रकारे हा आजचा अनुभव होता.